आज म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की मी अजित पवारांच्या भूमिकेशी सहमत आहे याचं कारण असं आहे की कोणीतरी आरोप करते तुमच्यावरती की अमुक वर्तमान ते वर्तमानपत्र आणि टी व्ही असणारा सगळ्या गोष्टी चालवतोय मान्य आहे मला की असणारा वाल्मिक जे आहेत ते त्यांचे सहकारी असतील पण तुम्हाला कोणाला तरी सहकारी कोणाचं नाही कोणाचं तरी असतंच तिथे असणारा धनंजय मुंडे यांचा रोल आहे याचं दाखवून दिलं तर माझ्यासारखं पहिलं असेल की त्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करणार पण तुम्ही ज्यावेळेस त्यांचा रोलच दाखवत नाही आहे फक्त मित्रत्वाचं नातं आहे कार्यकर्त्याचं नातं ज्यावेळेस दाखवत आहे किंवा यांचे सगळे पैसे सांभाळणार आहे असंही तुम्ही ज्यावेळेस दाखवताय मान्य वेगवेगळे रोल्स आहेत पण ते त्या खुनाच्या इश्यूमध्ये मुंडेंचा रोल आहे का हा मला वाटतं त्याच्यातला महत्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो मी समर्थनही करत नाहीये आम्ही असं थांबलेलो आहोत जोपर्यंत पुरावा येत नाही तोपर्यंत आपण या प्रश्नावरची भूमिका घ्यायची नाही असेल ना माझं माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणतात तेही बरोबर असे की त्यांच्याशिवाय पान हलत नाही पण पंकजा हे कुठे असणार म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असणार धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालंय असं आहे का असं त्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असणारा आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही किंवा आजही मी आता म्हटलोय की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ हो त्या ठिकाणी